हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण माझी आत्मकथा या पुस्तकामधून भाग 18वा गांधी आंबेडकर चर्चा हे बघणार आहोत. चला तर आपण स्टार्ट करूयात. दिनांक 14/8/31ला दुपारी मणिभवनाच्या तिसऱ्या मजल्यावर दोघांची चर्चा झाली ती अशी. गांधीजी: काय डॉक्टर, तुम्ही या बाबतीत काही सांगू इच्छिता? बाबासाहेब: तुम्ही मला तुमचे विचार ऐकण्यासाठी बोलवलात. तुम्हीच काय ते बोला, नाहीतर मला माझा प्रश्न विचारा, मी उत्तर देतो. गांधीजी: मला असे समजले की माझ्या आणि काँग्रेसच्या विरुद्ध तुमच्या काही तक्रारी आहेत. माझ्या शालेय जीवनापासून मी अस्पृश्यांच्या प्रश्नांवर विचार करीत आलो. कदाचित तुमचा त्यामुळे जन्मही झाला नसेल. काँग्रेसच्या कार्यक्रमात या प्रश्नाचा समावेश करण्यास मला काय खटपटी कराव्या लागतात हे तुम्हाला माहीतच असेल. पण धार्मिक आणि सामाजिक प्रश्नाचे राजकीय कार्यक्रमात मिश्रण करू नये असे मुद्दे काँग्रेस पुढारी पुढे करून विरोध करीत होते. बरे, हा प्रश्न एवढाच हाती घेतला एवढेच नव्हे तर अस्पृश्यांच्या उद्धारासाठी 20 लाख रुपये खर्च काँग्रेसने केला. असे असूनदेखील तुमच्यासारख्यांनी मला आणि काँग्रेसला विरोध करावा ही खरोखरच आश्चर्याची गोष्ट आहे. तुमच्या भूमिकेचे समर्थन करण्याबाबत तुम्हाला काही बोलायचे असल्यास मनमोकळेपणाने बोला. याबाबत माझा. बाबासाहेब: माझ्या जन्माअगोदर या अस्पृश्यांच्या प्रश्नावर तुम्ही विचार करीत आहात हे खरे आहे. सर्वच म्हाताऱ्या आणि वडीलधाऱ्या मंडळींना वयाच्या मुद्द्यावर जोर देण्याची आवड असते हेही खरं आहे. तुमच्यामुळेच काँग्रेस पक्षाने प्रश्नाला मान्यता दिली. परंतु नाममात्र मान्यतेपलीकडे काँग्रेस पक्षाने अधिक काही केलेले नाही. तुम्ही म्हणता की काँग्रेसने 20 लाख रुपये अस्पृश्योद्धारासाठी खर्च केले, ते सगळे पाण्यात गेले. मला जर असे पैशाचे पाठबळ मिळाले असते तर माझ्या जनतेच्या आर्थिक आणि सामाजिक स्थितीत मी आश्चर्यकारक फरक घडवून दाखविला असता. आणि तसेच होते तर मला तुम्ही यापूर्वी भेटायला पाहिजे होते. मला असे वाटते की काँग्रेसला स्वतःच्या कार्यक्रमाबाबत निष्ठा नाही. तसे असते तर काँग्रेस सदस्यत्वासाठी जशी खादीची अट ठेवली तशीच अस्पृश्यांच्या निवारणासंबंधीची अट ठेवली असती. ज्याच्या घरात अस्पृश्य स्त्री अथवा पुरुष नोकरीला नाही, जो एका अस्पृश्य विद्यार्थ्याचे पालन करीत नाही किंवा आठवड्यातून एकदा अस्पृश्य विद्यार्थ्यांना पंक्तीला बसवीत नाही अशांना काँग्रेस सभासद होण्याची बंदी घातली असती तर आज हे हास्यास्पद दृश्य दिसते ते पाहायला मिळाले नसते. अस्पृश्यांच्या मंदिराप्रवेशाला विरोध करणारा जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष आढळला नसता. तुम्ही असे म्हणाल की काँग्रेसला संख्याबळ वाढवायचे होते यासाठी अशी अट घालणे शहाणपणाचे ठरले नसते. मग माझे म्हणणेच बरोबर ठरते की काँग्रेसला संख्याबळापुढे तत्त्वाची चाड नाही. हा माझा तुमच्याविरुद्ध आणि काँग्रेसविरुद्ध आरोप आहे. आमचा विश्वास न हिंदूवर न काँग्रेसवर. आमच्या स्वाभिमानावर आणि स्वतःच्या साह्यावर आम्ही विसंबून आहोत. महान नेते आणि महात्मा यांच्यावर आमची श्रद्धा नाही. मला देशद्रोही हे विशेषण देऊन माझ्या चळवळीला काँग्रेसवाल्यांनी का विरोध करावा? बाबासाहेबांचा चेहरा अधिकाधिक गंभीर होत गेला. थोडे थांबून ते म्हणाले, गांधीजी, मला मायदेश नाही. गांधीजींनी आवर्त घेण्याच्या दृष्टीने म्हटले, गांधीजी, मला मायदेश नाही. गांधीजींनी आवर्त घेण्याच्या दृष्टीने म्हटले, तुम्हाला मायदेश आहे. माझ्या हाती आलेल्या गोलमेज परिषदेच्या रिपोर्टावरून मला तुमच्या तेथील कार्याची ओळख पटली. तुम्ही देशभक्त आहात हे मी जाणतो. बाबासाहेब, तुम्ही म्हणता मला मायदेश आहे, पण मी पुन्हा सांगतो की नाही, मला मायदेश नाही. ज्या देशात आम्हाला पाणीदेखील प्यायला मिळत नाही आणि ज्या धर्मात आम्हाला कुत्र्या मांजरापेक्षाही वाईट रीतीने वागवले जाते, तो माझा देश आणि तो माझा धर्म असे मी कसे मानू शकेन? अस्पृश्यांना याबद्दलचा अभिमान वाटणार नाही. अन्याय आणि भयंकर जाच यांना कंटाळून जर मी जाणते अजाणतेपणे व देशद्रोहाचा बळी पडलो तर त्याची सर्वस्वी जबाबदारी त्या देशाची राहील. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे देशकार्याला साहाय्य होणारी उपयुक्त अशी काही राष्ट्रसेवा माझ्या हातून घडली असल्यास ती मी देशप्रेमाने प्रेरित होऊन केली नाही. माझ्या मनोदेवतेने मला सांगितले म्हणून केले. हजारो वर्षे या देशात माझ्या लोकांना पायाखाली रगडण्यात आले व त्या माझ्या लोकांना माणुसकीचे हक्क मिळवून देण्याचे प्रयत्न करीत असता जर या देशाचे काही अहित आले तर ते पाप नव्हे. माझ्याकडून देशाचे अकल्याण होईल असे काही कृत्य घडले नसले तर त्याचे कारण माझी स्वतःची वास्तवनिष्ठा. माझ्या बांधवांसाठी माणुसकीचे हक्क मिळवून देताना या देशाचे किंचितही अकल्याण व्हावे ही गोष्ट माझ्या स्वप्नात देखील येत नाही. मग देशहिताचा बळी देण्याचे कृत्य कसे घडले? गांधीजी, हिंदूंपासून अस्पृश्यांचे राजकीय विभक्तीकरण मला मान्य नाही. बाबासाहेबांनी निरोप घेताना खालील उद्गार काढले, तुमच्या स्पष्ट मतप्रदर्शनाबद्दल आभारी आहे. आम्ही कोठे उभे आहोत हे कळून चुकले हे बरे झाले. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण असंच नवीन पुढच्या भागमध्ये भेटूयात. तोपर्यंत सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद.